काय करायचं काय नाही. ही पोरग मोसंब्याशिवाय आणि सफरचंदाशिवाय खाईनाच काय. जातय त्या किचनवरच घेतय आणि खातय. हो का, काय करायचं काय नाही. दर हाय हो का हातात दर, खा बाई खा. काय मला खा वाटतंय का काय का काय. आणले घेऊन गाव घेऊन गा, पोरं खाते रे म्हणून खाते ती. पोरासनी खाल्लं नाही खाल्लं तरी पोरं काय शांतच नाही ते. आता बापाला वडापाव वडापाव करून बापाला लावलंय आता गावात. आता वडापाव कवा आणते ती कवा नाही ते आता काय माहिती. मला तर वडापाव नको काय नको असं वाटतंय, झोपाव पांघरून घालून आरामशीर. नको नको झालंय. आ हातरून करते काय कर की मग हातरून उठ, हातच चटई. आ तिकडं झोपायचं आहे वे किचन मध्ये तुझ्या पप्पांचं झोपलेलं असतं म्हणा. हातर तिथं चटई पळ. हा इथं कोपऱ्यात हातर. हा बर हातर इकडं. बरं बाई तिथं हातर हातर त्या पोराच्या मनानं कुठं हातर आहे तिथं हातर हातर. झालं का नाही तुमचं जेवण सांगा. ह्या पोरांच्या सारखीच भांडणं लागते ती, सारखंच हे होतंय. काय करायचं? आलं
वडापाव आणले तर खावा, सगळी मिळून खावा.
नको आहे मला वडापाव.
बापू मोना तुम्ही सगळे खावा.
तू मला काय म्हणलं होतं वडापाव आण गावं, मला भूक बी नाही काहीच नाही. बसा का गेला खावा तुम्हीच वडापाव आता.
पोरांनो वडापाव तुम्हाला आवडत नाही सांगा. अगं तू खातील म्हणलं तुला भाकरी बी काय का खावा वाटलं ना घास मुटका
खाव वाट नाही करू बी वाट.
दररोज सलाईन लावतोय दोन दोन. अगं बघ गरम गरम तुला कोट वाटत असेल अहो, गरम गरम आणलंय.
अहो आता मांडीला पोळायला लागले ठेवा.
होय बघ गरम गरम वडापाव आणले तर खोटं नाही दोस्तानो, खरंच नाही आणलं खऱ्यात ना. बायकोला आवडते तर लेकरांना आवडते तर म्हणून वडापाव घेऊन मी नाही आवडत मला.
तुम्हाला आवडत नाही तर ना? खाल्लं जायचं तिथं आहे ना? खाल्लं ना?
आता
तुमच्या तोंडावर कळतंय मला तुम्ही खाल्लं खाऊन आला ना?
मग मी खाऊन आलो. मग गावात मग आयला मोना हातरून केलं आमच्या.
आणि मग
मोना लय हुशार आहे. बापू सुद्धा हुशार, बापू पळा काय बघ हे हातरूसाठी भांडणं लागली आमच्यात.
अगं मोनानं हातरून कसं केलं
काय सांगायचं.
झोपले रे बा कशी कुठं जाऊ आपण.
हा बघ, तू थोडं खा. ए पोरांनो, तुम्ही काय काय खाल्लंय?
मोसंबी सफरचंदच खाते, काय खाते ते?
मोसमी सफरचंद. बघा, मी आणले म्हणून सारखं खाऊ नका तीच भाकरी कालवण वाईस खावा. आता संपल्यावर काय खाणार तुम्ही?
ववा खाला, ववा खाला.
काय पोर, एक सुद्धा पोरग सरळ नाही बघ, पोरग.
मला वडा खाऊ नको. मला हे खायचं.
अगं एक दोन एक तर वडापाव खाई.
नको, मी गोळ्या खाल्ले रे.
का खाल्ल्या गोळ्या?
मगाच खाल्ल्या तुम्ही गेलं. मी आज तू काय म्हणलं, मला काय नको, चहा केला, बिस्किटचा एक पुडा खाल्ला, गोळ्या औषधं खाऊ.
बापू, तुला खायचं तर खा वडापाव.
आणि तुमच्या मसराला आडवा आलती मी तिथं. पाच दिवस मावळा काय करायचं म्हणून म्हणलं जावं आडवा आपणच.
आणि खायचं असलं तरी खाऊ नको, बघ ताप बी बाहेर अजून.
आहे का ताप बघा त्याला.
औषध पण झाली का?
हं? आहे का ताप?
मोसंबी खाल्ली.
खाल्ली का आता कुठं आहे? हा?
ती काय वडा खात नाही, नुसतं पाव खात.
कसा कसा करतोय बाय, काढतोय कसा, कसं त्याचं निरीक्षण कसं आहे.
खा.
या म्हणा मित्रासनी खायला वडापाव.
बापू बोलो वडापाव खाया.
वडापाव खायचे.
सगळी या म्हणा.
सगळी या.
मी बी खातो.
मी खातो.
तुम्ही बी या.
तुम्ही या.
लवकर या.
वर या.
आणि शिळा झाल्यावर काय करायचं म्हणा?
हा?
शिळा झाल्यावर परत?
काय?
तुला नाही काय करत.
काय?
गरम गरम हाय तवर या म्हणा.
गमल गमल हाय या.
हा, वडापाव खायला. त्याला तर कुठं खायचं आहे? पोरांनी खाल्लंय सफरचंद, मोसंब्या म्हणते.
काय राव, मी एवढं मी आवडीन आणून जर तुम्ही खात नसाल तर आता उद्यापासून मी काय आणत नसतो घरात.
तुम्ही पैसा खर्चून बसलाय.
ए, मला खायचं.
सफरचंद संपले का?
संपलं, एक राहिलंय.
ये, आता ती संपल्या पुन्हा काय खायचं?
किलोतला पाच पोरांनी पिटा पाडला.
खायचा.
वावा तर लई आडाय, वावा खातो न वावा खातो.
माझं पाय तर चोळ लागा. पाय दुखायला लागलं माझं लागा.
चोळायला लागला. लोक पाय चोळायला लागला बापाचा.
मोना चोळी पाय. मोना मोना माझी माया करत नाही, बापू माझी माया करतो.
झोपू दे की.
बापू हुशार आहे, बापू लय हुशार आहे.
मला झोपू दे की, मला झोपू दे.
बापूचा नाद करायचं. अगं पूजा, खरंच काय?
नको हे, नको घास नको मला.
सकाळपतोरी खराब होतं का?
खराब नाही होत. खराब होतं का आता? 8 वाजले, आता खराब होतं का?
नाही खराब होत, ठेवा तसं.
येड्यावानी करू नको. मला सफरचंद तर आहे ती खाई.
नको सफरचंद नको, मोसंब्या नको, आता काय नको. झोप आली आता. अगं असं वाटतंय असं झोपे जावं कळलं का, एवढी झोप आली मला.
येड्याने उगाच करू नको.
नको मला. तुम्ही खाल्लं ना?
मग मला सांगायचं फोन करून आणू नका वडापाव काय.
अहो पण तुम्ही सांगितलं का तिथं परत दूध घाला गेल्या म्हणताय हा वडापाव आणतोय मी खाल्ली आता. हा नको म्हणलं तर नाही पण तुम्हाला नाही.
काय माझ्या डोक्याला लेट या आधी मुलकाचं आज अजून नाही म्हटलं तर 1000 रुपये गेलं.
ए बायानो नेऊ नका हो का, उद्या मला काय दवाखान्यात नेऊ नका.
पायाला शेक दिला. अगदी कोर्स पूर्ण करावा लागतो.
नाही नाही आता काय म्हणलं, नाही नाही आता काय म्हणलं, 1000 रुपये गेले तुम्हाला.
तुला खा म्हणलं तर काय नाही. जाऊ पैसे, जाऊ पैसे जाऊ.
हा मग असं तुम्ही पैसे माप काढताय, मग माणूस गेले तुम्हाला होतंय.
सांगितलं. आता वडापावला 50 रुपये कारण
12 रुपये.
50 रुपये घालू द्या.
मग 50 रुपये वडापाव आले तर एक तर खा की.
20 20 20 रुपये.
पोटात ना माझ्या जाया पाहिजे.
हा
मग आजारी आहे मला काय एवढं जेवण जाणार आहे?
बरं बापू तू तर खा मग. तू पाव खातोय बे.
हा का पाव खायला लागला
बरं खाऊ दे. वडापाव वडा खात नाही ना
मला दीपावली.
तान फोडून दिलं.
फोडून द्या.
बरं हा मग फोडला आता भाकरीसारखं झाला का
<laughs>
मग काय.
धरत्यात वडा.
काय कणकणी आल्यामुळं भाकरी तोंडात धरू वाटत नाही.
ते कसला?
खावा.
हा आल्या बापूला जमतंय खरं. बापूला भविष्यात वडापाव दुकान टाकून देऊया आपण.
<laughs> दुकान कुठं आहे?
दुकान कुठं आहे?
सगळं वडापाव बापू एकटाच खाईल.
नाही त्याला वडापावच यायला नाही. ती पलीकड पलीकड झोपली का?
मोना ये खा, ये खायला तुला. ही बापू यात उरलेला खाणा तर ह्यातला खाणं
मला पाक खायचं. खा.
खाऊ खाऊ. माझं तर पाहिलंय तू काय लागले आता.
झोपा हातरून केळे लेखी आता.
केले मग मग मला इंजेक्शन करावं लागते उद्याला. मला आता इंजेक्शन करावं लागतं. तर आता मला कणकणी आली आहे. तुम्हाला दवाखान्यात नेऊन, पोरासनी दवाखान्यात नेऊन, ही जनावर पावसन आणि दोस्तांनो नेमका ती आम्ही चाललो की नेमका पाऊस येतो. या पावसान तर लय वैताग आणलाय मला भिजतोय सारखा. काय करावं लागतंय, बायकोची सेवा करावं लागते.
सेवा कशा सेवा करताय तुम्ही माझ्यावर?
अगं दवाखान्यात नेतोय गाडीवर स्प्लेंडरवर, तुला फिरवीन स्प्लेंडरवर.
तुम्हाला चार चाकी येत नाही त्याच्या कुणी काय करावं? फिरवते ती घरातली मग माणसं चार.
येडापणा करू नको. खावायचं माणसाने आणलेलं खायचं, मान करायचा असतो.
नको मला, नकोच मला.
गोळ्या औषध तर गिळली का? हे पोरानं गोळ्या तर गिळली का ना?
ए, खोटं बोल नको.
खाल्लं नाही. खाल्लं त्याच्यावर.
ए, खोटं बोलते आणि कोण गोळ्या आहेत बघ ती.
बापूने खाल्लेल्या त्या आणि ताईला आयुष्यभर खोटं बोलटी बोलायचं नसते.
ए पूजा, बघ पोर सांग किती गोळ्या गिळल्या, तू मुद्दाम सांगते गोळ्या गिळल्या म्हणते.
मला गोळ्या खाऊ वाटत नाही.
बापू, गोळ्या गेल्या खरं सांगायचं. ताई गोळ्या गिळली द्या का? नाही म्हणते पोर खोटं बोलत नाही कधी.
खाल्ले का नाही?
बापू, तो औषध पेलाय का? बघ ही म्हणते औषध पेल नाही. चल तो का प्या. ए, एवढं तू खा गोळ्या पण कुठं ओ ए त्याच्या गोळ्या कुठे राहिल्या?
मला काय वाटत?
आणा लवकर आणा.
तुम्ही झोपा जा, उठा उठा झोपा.
पण ती तुला गोळ्या गिळल्याशिवाय मी झोपत नसतो आता. ती गोळ्या गिळी पहिल्यांदा.
गोळ्याच खात नाही.
खोटं बोलायचं नाही.